नवी मुंबई पोलीस आयुक्तालय परिमंडळ 1 आणि 2च्या संपूर्ण पोलीस कार्यक्षेत्रात सध्या ऑर्केस्ट्राच्या नावाखाली 30हून अधिक डान्सबार सुरू आहेत. स्थानिक प्रशासनाकडून रात्रंदिवस हे डान्सबार सुरू आहेत. केलेल्या स्ट्रिंग ऑपरेशनमध्ये असे उघड झाले की विश्वनाथ देवडिगा उर्फ विष्णू अण्णा सर्कल परिमंडळ 2 मधील सर्व डान्सबार जोडतो आणि मलिदा स्थानिक प्रशासनाकडे पाठवतो. बाळा अण्णा परिमंडळ 1 मधील सर्व डान्सबारमधील संग्रह पार्सल करतात. अनेक वेळा पोलीस प्रशासनाने डान्सबार मालकांवर छापेही टाकले होते. बार व्यवस्थापनाकडून डान्सबार मालकांना छापेमारीबाबत आगाऊ माहिती दिली जाते. अधिकारी जेव्हा बारवर छापा टाकायला येतात तेव्हा बार वॉचमन धोक्याची सूचना देऊन बारमधील दिवे बदलण्यासाठी विशेष बटण दाबतात. तसेच सरकारने दिलेल्या नियमानुसार एकावेळी किमान 4 ते 5 महिला बार डान्सर्स असाव्यात. पोलीस डान्सबारमध्ये महिलांची संख्या तपासण्यासाठी येतात तेव्हा चौकीदार बार मालकांना सतर्क करण्यासाठी एक विशेष बटण दाबतात. अशा स्थितीत डान्सबारमधील इतर सर्व महिलांना बारच्या एका खास खोलीत ठेवले जाते. याची माहिती फक्त तेथे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना आणि बारमालकालाच असते. सहसा अशा खोल्या स्वयंपाकघर किंवा वॉशरूमच्या परिसरात लपविलेल्या पद्धतीने बांधल्या जातात. या महिला दररोज बारची पाहणी करण्यासाठी येतात तेव्हा त्यांना त्या खोलीत लपवून ठेवले जाते. त्या खोलीत सुमारे 20 ते 25 महिला लपून बसू शकतात. अशा प्रकारे हे डान्सबार मालक पोलिसांची दिशाभूल करत आहेत. प्रशासनाला आवश्यक ती रक्कम भरल्यानंतर शासनाच्या सर्व नियमांना बगल देत पहाटेच डान्सबार सुरू झाले.